आज दोन महान पुरुषांच्या विचारांचा जागर या ठिकाणी करण्यासाठी आपण या प्रशालेच्या प्रांगणामध्ये एकत्र आलो आहोत. त्यापैकी एक महान असे व्यक्ती आहे ज्यांची आज पुण्यतिथी आहे, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. ते आहेत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं निधन ज्या दिवशी झालं त्या दिवशी नियतीनं एक लोकशाहीर साहित्यरत्न जन्माला घातला. तो दिवसही तोच होता, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस.
त्यांच्या मुलीचा फोटो काढायचा म्हणले. त्यांच्या मुलीचा फोटो काढायचा फक्त म्हणले.
ज्या दिवशी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांचा जन्म झाला तो दिवस आणि ज्या दिवशी लोकमान्यांचं निधन झालं तो दिवस नियतीनं या देशाच्या आणि या देशातील तमाम बुद्धिवादी आणि साहित्यवादी लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण व्हावा यासाठी या दिवसाची निवड केली असावी असं मला वाटतं. आणि अण्णांचे वडील भाऊराव त्या दिवशी मोठ्या दुःखी मनानं रात्र घालवत होते. तेवढ्याच रात्रीच्या त्या समयी घोड्यांच्या टापांचा आवाज आला आणि त्यांना जाणवलं की कोणीतरी घोडे घेऊन आपल्या या अस्पृश्यांच्या वस्तीकडे येते आहे. त्यांनी पाहिलं की मध्यरात्रीच्या सुमारास इंग्रजांचा खजिना लुटून फकीरा नावाचा हा क्रांतिकारक त्या अस्पृश्य बांधवांच्या वस्तीकडे आला होता. आणि हा फकीरा अण्णाभाऊंचा जन्म ज्या दिवशी झाला होता त्या दिवशी तो त्या ठिकाणी आला होता. फकीराने त्या ठिकाणी घोडा थांबवला आणि हा फकीरांचा घोडा थांबवल्याबरोबर फकीराने आवाज दिला, भाऊराव आहेत का घरात? आणि भाऊराव बाहेर आले. घडलेला वृत्तांत सांगितला, आमची बहीण दिसत नाही. भाऊरावांनी सांगितलं की आम्हाला पुत्रत्व प्राप्त झालंय, पण त्या बाळाला पाळण्यासाठी बाळगुटीची सुद्धा आमची व्यवस्था नाही आहे. आणि त्या क्रांतिकारक फकीरानं इंग्रजांचा जो काही खजिना लुटला होता तो लुटलेला इंग्रजांचा खजिना त्यानं त्याचे पसावर स्मृती रुपये घेतले आणि ते भाऊरावांच्या जवळ दिले आणि सांगितलं, भाऊराव हा क्रांतीचा पैसा आहे, हा क्रांती कार्यासाठी वापरलेला पैसा आहे. या क्रांती कार्याच्या पैशामधून तुझ्या बाळाला बाळगुटी पाज, तुझं हे बाळ उद्या क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर त्या फकीराने केलेली ती भविष्यवाणी आपण जेव्हा पाहतो त्यावेळी लक्षात येतं की अण्णा भाऊ साठे ज्या पैशाची बाळगुटी प्याली होते ते क्रांतिकारकांचा पैसा होता. म्हणून अण्णाभाऊंचं संपूर्ण वाङ्मय हे क्रांतिकारकांचं वाङ्मय निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. अण्णा भाऊ साठे लहान होते, शाळेचा प्रसंग आहे, वडील मुंबईला कामाला गेलेले आणि वडिलांनी मुंबईवरून पत्र पाठवले. खरं म्हणजे अण्णाभाऊंचं नाव, खरं नाव हे तुकाराम. तुकाराम हे त्यांचं मूळ नाव, तुकाराम भाऊराव साठे. आणि वडिलांनी मुंबईवरून पत्र पाठवलं, तुक्याला शाळेत घाला, तुकारामाला शाळेत घाला. पण हा तुकाराम त्या वारणेच्या खोऱ्यामध्ये नदीमध्ये पोहायला जायचा, मासे पकडायचा, झाडावर चढायचा, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज काढायचा आणि पहाडी आवाजामध्ये त्या वारणेच्या खोऱ्यामध्ये गाणे म्हणायचे. आणि आई ठरवलं तुकारामाला शाळेत पाठवायचं. एक दिवस तुकारामाला शाळेत पाठवलं. शाळेमध्ये त्या काळातली व्यवस्था, समाज व्यवस्था ही अतिशय विचित्र अशा प्रकारची होती. तुकाराम शाळेत गेला, गुरुजी शाळेत होते, कुलकर्णी नावाचे गुरुजी होते, वर्गात बसले होते आणि त्यांनी पाहिलं की एक अस्पृश्याचा मुलगा आपल्या शाळेमध्ये शिकायला आलाय. गुरुजींनी अण्णा भाऊला तुकारामाला वर्गामध्ये नाही घेतलं, त्याला वर्गाच्या बाहेर बसवलं. एक दिवस कसा बसा लोटला आणि गुरुजींनी त्या दिवशी जे काही शिकवलं ते अण्णा भाऊनी ऐकलं, तुकारामांनी ऐकलं. आणि दुसऱ्या दिवशी तुकाराम पुन्हा शाळेत गेला. दुपार झाली आणि गुरुजींनी विचारलं त्या अस्पृश्यांच्या मुलांना की मी काल काय जे जे काही शिकवलं ते मला तुम्ही त्या पाटीवर लिहून दाखवा. आता एक दिवस शाळेत गेलेला तुकाराम एका दिवसामध्ये गुरुजींनी काय काय शिकवलं तो त्या पाटीवर आणि गुरुजींना काय पाठांतर करून दाखवणार. गुरुजी तुकारामाला लांबूनच छडी फेकून मारली आणि तुकारामाला प्रचंड वेदना झाल्या, त्याच्या बोटाला छडी लागली, रक्त यायला लागलं आणि त्या अर्ध्या दिवसामध्ये तुकाराम त्या शाळेतून पळून गेला. जाताना त्यानं रक्ताचे दोन दगड उचलले आणि शाळेच्या दिशेनं भिरकावले आणि सांगितलं की या शाळेमध्ये पुन्हा कधी येणार नाही. दीड दिवसाची शाळा शिकलेले अण्णा भाऊ विश्वविख्यात लोकशाहीर होता.
जो व्यक्ती कधी शाळेत गेला नाही, फक्त दीड दिवस शाळेत गेला, तो एवढं प्रचंड साहित्याचं काम करू शकतो. मित्रांनो, तुम्ही आम्ही किती नशिबान आहोत. आम्हाला तर लहानपणापासून शिक्षण घ्यायला भेटतंय, तर आपण अण्णाभाऊपेक्षा सुद्धा किती मोठं झालं पाहिजे याची कल्पना. मग दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ जर पस्तीस कादंबऱ्या लिहू शकतात, तर आम्ही किती कादंबऱ्या लिहायला पाहिजे. अण्णाभाऊची शाळा सुटली, वडिलांनी तो वृत्तांत पत्रामध्ये वाचला आणि वडिलांनी ठरवला होता तुकारामाला मुंबईला आणलेलं बरं. आणि अकरा वर्षाचा तुकाराम त्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातून वाटेगाववरून तीनशे वीस मैलांचं अंतर पायी पायी चालत मुंबईला गेला. दीड दोन महिने चालत होता, अनवाणी पायाने चालत होता आणि मुंबईला आल्यावर गिरणी कामगार म्हणून कामाला लागला. लोकांच्या घरी माळी काम करायला लागला, कपडे विकायला लागला, अनेक कामं त्या तुकारामाने केलं. शिक्षण तर पाठीशी काही नव्हतं. आणि गिरणीमध्ये जाताना, रस्त्याने येताना मित्रांनो, अण्णाभाऊ लिहायला शिकले, वाचायला शिकले, लाल बावटासारख्या संघटनेमध्ये काम करायला शिकले. शाहीर गव्हाणकर, शाहीर अमर शेखांच्या मार्फत मोठमोठ्या तालिमी घ्यायला शिकले. वगनाट्य सुरू केलं. सरकारने बंदी घातली, त्या तमाशाला बंदी घातली. तमाशाला बंदी घातल्या क्षणी अण्णाभाऊंनी त्या तमाशाचं नामकरण लोकनाट्य केलं आणि लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांना या महाराष्ट्राविषयी, देशाच्या स्वातंत्र्याविषयी त्यांनी जागृत करण्याचं काम केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊंनी केलेलं काम, शाहीर गव्हाणकरांनी केलेलं काम, शाहीर अमर शेखांनी केलेलं काम हे अतिशय मोलाचं काम आहे. कारण या मंडळींनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई असली पाहिजे एवढंच नाही, अण्णाभाऊची जी लावणी आहे, जी छक्कड आहे, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काळजी. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊनी ही जी काही माझी मैना नावाची छक्कड आणि ती लावणी लिहिलेली आहे, तिच्या पाठीमागची पार्श्वभूमी फार मोठी आहे. महाराष्ट्र राज्य स्थापन झालं एक मे एकोणीसशे साठ आणि अण्णाभाऊच्या लक्षात आलं कर्नाटकामधला बेळगाव, कारवार, निपाणी, डांग हे सगळे मराठी भाषिक जिल्हे अजूनही महाराष्ट्रामध्ये आलेले नाही. दोन हजार चोवीस उजाडले, परंतु त्या प्रांतातला मराठी माणूस आजही महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी धडपडतोय, संघर्ष करतोय.
अण्णा भाऊनी अण्णा भाऊनी ती निपाणी जी आहे त्या निपाणीला उद्देशून, कारवारला उद्देशून, डांग जिल्ह्याला उद्देशून लावणी लिहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ती निपाणी, तो डांग जिल्हा, तो बेळगाव, तो कारवार जिल्हा जो महाराष्ट्रामध्ये येऊ शकला नाही, त्याच्या विशेष ती लावणी अण्णांनी लिहिली आणि ही लावणी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये प्रसिद्ध झाली. त्यानंतर त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेले आणि पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेल्याबरोबर त्या रशियाच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय नारा दिला. पंडित जवाहरलाल नेहरूच्या लक्षामध्ये आलं नाही की मी रशियाला जाण्याच्या पूर्वी माझ्या देशातला राजा, माझ्या देशातला लोकराजा, माझ्या देशातल्या स्वराज्याचा राजा रशियामध्ये केव्हा गेला? आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना आश्चर्य वाटलं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी रशियाच्या राष्ट्राध्यक्षाला विचारलं की हे कसं झालं, मी येण्याच्या पूर्वी माझा राजा तुमच्यापर्यंत कसा आला? त्या लोकांनी सांगितलं, या लेनिनग्रादच्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठेंनी तो राजा आमच्यापर्यंत आणून पोहोचवलाय. पंडित जवाहरलाल नेहरूंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला फोन केला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला फोन केला. यशवंतराव चव्हाणांना फोन आला की तुमच्या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठे नावाचा व्यक्ती कोण आहे? नाव तर चांगलं आहे अण्णाभाऊ साठे, असं त्याला आमच्या भेटीला पाठवून द्या. आणि दिल्लीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी अण्णाभाऊ साठेंना भेटीला बोलावलं. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं, मी या महाराष्ट्राचा आहे, मी छत्रपती शिवाजी राजांचा मावळा आहे, मी पंडित जवाहरलाल नेहरूच्या भेटीलाही जाणार नाही. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांना जर माझी भेट घ्यायची असेल तर या झोपडपट्टीमध्ये त्यांना यावं लागेल आणि माझी भेट घ्यावी लागेल. एवढा स्वाभिमानी बाणा अण्णा भाऊंनी आपल्याला दिला हे विसरता कामा नये. एक दिवस एका पत्रकारांनी त्यांना विचारलं, अण्णा तुम्ही एवढे मोठे साहित्यिक, पण तुम्ही एवढ्या छोट्या झोपडीमध्ये राहता, त्या छोट्या झोपडीचा दरवाजा बघा किती लहान आहे. अण्णा भाऊंनी उत्तर दिलं, एक दिवस माझ्या झोपडीमध्ये देशाचे प्रधानमंत्री जरी आले तरी त्यांना सुद्धा माझ्या झोपडीमध्ये वाकून यावं लागेल. ही ताकद अण्णा भाऊंची आहे, हे लक्षात ठेवा. शेवटचा एक प्रसंग थांबतो सांगतो आणि थांबतो, बराच वेळ झालाय, बोलण्यासारखं भरपूर आहे.
एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे अठ्ठावन्न ला मुंबईला पहिलं दलित साहित्य संमेलन भरलं आणि पहिल्या दलित साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊ साठे उद्घाटक म्हणून गेले. उद्घाटन भाषण झालं आणि अण्णाभाऊने सांगितलं, ही पृथ्वी ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर उभी नसून ही पृथ्वी कष्टकरी, कामगार, शोषित, पीडित लोकांच्या तळ हातावर उभी आहे. हे मोठं परिवर्तन अण्णांनी करून दाखवलं. म्हणजे जी पृथ्वी पुराणांनी शेषनागाच्या मस्तकावर नेऊन बसवली होती, त्या पृथ्वीला कामगारांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हातात देण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलंय, हे आपल्याला विसरून चालणार नाही. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे एवढे मोठे साहित्यिक झाले, ते आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूनंतर ज्यावेळी जाहीर सभा भरली होती, त्या सभेमध्ये निवेदकांनी त्यांना सांगितलं की अण्णा तुम्ही चार ओळी आमच्या समोर सादर करा. आणि अण्णाभाऊ साठेंनी चार ओळी ती एक कविता सादर केली, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान सांगणारा हा साहित्यिक, मार्क्सवादाच्या भाकरीच्या तत्वज्ञान सांगणारा हा साहित्यिक आपल्या आयुष्याच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये शांत झाला. आयुष्यभर ज्याचा जन्म झोपडीत झाला, त्याचा शेवटही झोपडीत झाला आणि अतिशय दुःखी आणि दारिद्र्य अवस्थेमध्ये अण्णांचा शेवट झाला. मित्रांनो, असा हा साहित्यिक असा हा साहित्य सम्राट आपल्याला लाभला. तुम्ही त्यांची पुस्तकं वाचा, त्यांची फकीरा वाचा, त्यांची चित्रा वाचा, त्यांची वैदंता वाचा, वारनेचा वाघ वाचा. एवढंच काय, त्यांच्या कादंबऱ्यावर आठ ते बारा चित्रपट येऊन गेले. त्या चित्रपटापैकी एखादा चित्रपट पहा, तुमच्या लक्षामध्ये येईल अण्णांची उंची किती मोठी होती. मित्रांनो, असा आपण आणि संयोजकांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.